मित्रांनो, आपण बघणार आहे डिओडिनल ulcer हा मुख्यत्वे करून कोणत्या तीन कारणांमुळे वाढतो. डिओडिनम हा जो पार्ट आहे हा जठरानंतरचा सर्वात पहिला पार्ट आहे आणि याच्यामध्ये जो ulcer उत्पन्न होतो त्यालाच डिओडिनल ulcer असे म्हणतात. ठीक आहे, आता हा मुख्यत्वे करून एच पायलोरी नावाच्या संसर्गामुळे होतो, हे त्याचं मुख्य रिझन आहे. परंतु तीन अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या ulcer ला कधीच ठीक होऊ देणार नाहीयेत. त्या तीन गोष्टी कोणत्या, तर Hurry, worry आणि curry. Hurry म्हणजे अत्यंत घाईघाईमध्ये तुम्ही पटापट जेवण करत आहे, प्रॉपरली तुमचं जेवण हे जे आहे हे चावल्या जाऊन नाही राहिलं तर ते झालं Hurry. Worry म्हणजे नेहमी चिंतातूर असणे, anxity, depression, ज्यांना मेंटल इलनेस आहे अशामुळे ॲसिडचं प्रोडक्शन वाढते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे curry, अतिशय मसाल्याचे पदार्थ, अतिशय तिखट पदार्थ. आता याचे जे सिम्पटम्स आहेत आणि याच्यामध्ये घ्यावयाची जी काळजी आहे यासंबंधी आपण सविस्तर माहिती समोरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.